आज मस्त झोप झाली गड्या, मस्त झोप झाली खरंच. ननदबाईच्या घरी मस्त साखरेसारखी गोड झोप झाली. घरी तर उठाच लागते बापा लवकर, कामधंदे असतात. अरे अरे बापरे, छायाताई उठल्या, तेजस्विनी उठली, मला उठवलंही नाही. केवढ्या दोघी बदमाश आहेत या. अरे बाथरूममध्ये आहे वाटते. कोण आहे बाथरूममध्ये? ताई मी आहे हो बाई, प्रियंका मी आहे. हो काय, बरं. उठवलं नाही मला का हो? तुझी दोघी उठून गेल्या. दोघी काय एकसाथ बाथरूममध्ये गेल्या का काय? नाही हो, मी आहे, मी आहे छाया. ते तेजस्विनी किशोर भाऊला उठवायला गेली. हो काय, चला बापा जातो बाहेर. ननदबाई उठल्या असतील, अजून म्हणतील भावजे भावजे माझ्या घरी आला टांगा टांगल्या टांगड्यापासून झोपले. बरोबर आहे की नाही? आ आता या दोघी उठल्या, मला काही उठवलं नाही येईन, यायचं नाव मोठं होऊन जाईन. या दोघी चांगल्या भावजा आहे, मी वाईट भावजी असं होऊन जाईन ना मग. नंदाचं काम मोठं बेकार असते बाबा, आहे की नाही? या नंदाला बेकार असतात, भावजायला चांगले असतात काही काही ठिकाणी. काही काही ठिकाणी उलटच असते, काही काही ठिकाणी कसं असते, काही काही ठिकाणी नंदा चांगला बिचार भावजा बेकार असतात. सगळं सारखंच नसते हो, आपले आपले स्वभाव असतात, ते चालून घ्या लागते नाही काय. म्हणजे मी तुम्हाला नाही म्हणत बरं बाप्पा, नाही तर म्हणसान हे आम्हालाच म्हणते प्रियंका. एक आपली गंमत. हं? आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या व्हिडिओले लाईक जरूर करत जा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलले. बाय बाई बाय बाई, खरं बापा धाव कमाल आहे बापा, पण खरंच कमाल आहे बापा या मंदाबाईची. मस्त तंगडा पसरून झोपेला आहे माणसासारखी. हा इतके 8 वाजले ना तरी उठली नाही. मला तर वाटलं उठली अशी ना, माझ्या नावानं बोटं मोडत अशी. हे तर उठलीच नाही महाराणी अजून. हा जशी मायबापाच्या घरी करते तशी नवऱ्या घरी बी करते. ना मला मोठी ज्ञान शिकवते तिथं आधी की असं करा तसं करा. स्वतः एक पडी खरकटी आहे. हं? आम्हाला लय ताब्यात ठेवते भावाजाईले. सकाळी उठलं पाहिजे, कामं केली पाहिजे सुनवायऱ्यांना. आणि का बा तू तिची पोरगी, मीची पोरगीच आहेस काय? इथं तर मस्त तांगडा बसून झोपली. हा उठणं म्हणते पहिलं करणं कामं. झोपली पाहिजे कशी माणसं आणि टांगा दिला होईन झोपली पसरली बिनलाजी. असं वाटते गोटा घ्या डोकं ठेसायचं चांगलं. मला राग येते मध्ये हिचा. जाऊ दे कुठं दिला का पसर म्हणा बाहेर. तर मी चहा घी करतो.
जरा शिल्लकच बनवतो बा चहा. आता बाया येलाय ना, मंदाला काही असं वळणच नाही आहे, उठा का काय, काहीच नाही.
अय बाई, श्यामभाऊ चहा बनवून राहिले. सांग बाई, नशीब आहे बापा माझ्या ननदचं, नवरा चहा बनवून राहिला आणि लगे बाई टांगडा पसरून झोपेला माणसावानी. कमाल आहे बापा. हा दादा.
अरे उठल्या का तुम्ही? घ्या मग, चहा तयार झाला. घ्या तेवढा काढून घ्या. आणि ते दोघी दोघी उठल्या का ते?
नाही दादा. हो म्हणजे उठल्या त्या. दादा तुम्ही कशाला केला चहा? मी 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 चहा करायसाठीच तर आली होती आता. मी बनवला असता ना चहा दादा, तुम्ही कशाला बनवला आमच्यासाठी चहा?
काय हरकत आहे, मी रोज बनवतो माझ्यासाठी मंदासाठी. रोजचं आहे ताई माझं, डेली रुटीन आहे माझं चहा बनवायचं. ते कधीच चहा नाही बनवत तुमची ननद, मीच बनवतो चहा. तर आज तुम्ही होत्या पण तुमचा 2-3 कप शिल्लक बनवला, काय हरकत आहे मग. तू उठला का किशोर?
हो, उठले वाटते ते, उठले ना? हो का दादा, तुम्हीच बनवता का चहा? बापरे, मग ताई किती वाजता उठतात तर?
तिचं काय बा आता मनमर्जी काम आहे, मनाची मालिक आहे ते. उठली तर लवकर उठली, 9 वाजतेपर्यंत. 9 तर फिक्सच टाइम आहे, नाही तर मग 12.
काय, 12? सकाळचे 12 वाजता उठतात ते? आणि मग बाकी कामं, देवपूजा, झाडून काढणं, घरं पुसणं, पोरीला शाळेत नेणं, हे कोण करते?
पोरीला मी शाळेत नेतो ना, माझ्यासोबत तयारी करून घेऊन जातो मी. मग आणायला जाते ना ते. हो, आणि म्हणजे आणायला कसं बस स्टँडपर्यंत जायला लागते. स्कूल बस येते ना गावात आमच्या.
हो का? बापरे, खूपच रिस्क काम आहे मग तर. पण दादा, हे बरोबर नाही ना हे. म्हणजे कसं, बाईच्या जातीनं लवकर उठलं पाहिजे. तुम्ही काही बोलत नाही का मग?
आता काय बोलता ताई, आ काय बोलता? बोलून का वाईट होता आपण? रोज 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 भांडण करायची क्षमता नाही आहे ना मायात. रोजच्या रोज कोण भांडण करत बशी? तुमच्या ननदबाईशी बोलणं म्हणजे भांडायला आमंत्रण देणं आहे. मला एक समजत नाही, तुमच्या घरी सगळं शिस्तीत नियमात आहेत. मामाजी, मामीजी, तुम्ही सगळ्या सुना पोरो, या दोघी बहिणीच काहून अशा निघाल्या?
<laughs> दादा, तुम्ही माझ्या मनातलं बोलले. मलाही समजत नाही कधी कधी या दोघी बहिणीच अशा काहून निघाल्या. पण दादा, ते तुमचं चुकीचं आहे. कसं आहे, तुम्ही त्यांना काही बोलले नाहीत, म्हणजे कसं लहान तोंडी मोठा घास होऊन राहिला. मी बोलायलाच नाही पाहिजे, पण मी बोलून राहिली, एक तुमचा माझा भाऊ समजून मी बोलून राहिली. पण दादा, तुम्ही तर त्यांना काही बोललेच नाही, तर मग त्या सुधरतील कशा? तुम्ही त्यांना घाबरता, भांडणाला घाबरता, पण त्या सुधरतील कशा दादा? मग त्यांना अशी सवय पडली ना, आणि त्यांची सवय आता ही त्यांचा स्वभाव बनली.
हो ताई, एकदम बरोबर बोलले तुम्ही. हे तिची सवय, हा तिचा स्वभाव बनला. पण आता कसं आहे ताई, आता कसं आहे ताई, मी बाहेरचं करू का घरचं करू, हं? तेच मला समजत नाही. मग त्यापेक्षा जाऊ द्या बा, जसं आहे तसं आहे. आता काय करता? तुम्ही करू शकता ताई, हां, तुम्ही मला मदत करू शकता या कामात.
मी कशी काय मदत करू दादा तुम्हाला या सगळ्या कामात?
ताई, तुम्हाला चांगल्या प्रकारे माहित आहे, माझ्या बहिणीला काहीच मान देत नाही हे, माझ्या बाबाला काहीच मान देत नाही, मला काहीच मान देत नाही. पण माहेरी तिची तितकीच वरवर करता तुम्ही सगळ्या भावजया. कारण तुमचे संस्कार, तुमचं वळण, तुमच्या आई वडिलांनी लावलेले टाकलेले तुमच्यावरचे संस्कार, म्हणून तुम्ही तिच्यासोबत चांगले वागता. ते तुम्हाला इतका त्रास देते, मला माहित आहे. ते चांगले वागत नाही तुमच्या तिघीसोबतही, पण तरी तुम्ही तिला झेलता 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 झेलता. काहून? तुम्ही संस्कारी बाया आहे म्हणून. पण तिला मग तेच सवय पडली, इकडे मी झेलतो, तिकडे तुम्ही झेलता. मग बाई काय तळ हाताच्या फोडासारखीच स्वतःला जपून राहिली. म्हणून कसं आहे ना, तुम्ही तिला स्ट्रिक्ट करा, तिला स्ट्रिक्ट करा, तुम्ही तिला नसनस करा, तुम्ही तिला चांगलं, तिले तिथं आली तिला जशी ते ननदले करते की नाही, तर तुम्ही तसं तिला करा. मग पा कशी सरळ होती तर.
<laughs> हो दादा, हे तुमचं बरोबर आहे. पण कसं आहे, आता आम्हाला सासू सासरे आहेत ना, आम्हाला थोडंसं त्यांचं ऐकाच लागते. त्यांना यायला काही म्हटलं की असं असं वाटतं बाबा आपल्या नंदा आहेत, त्याला खराब नाही वाटलं पाहिजे म्हणून. नाही तर यायला कोण भीती, येईल तर एका मिनिटात सरळ करतो मी.
हो ना बा, तेच तर आहे ना, तेच ना. सगळं जर आपापल्या याच्यात व्यस्त आहेत ताई, नादी लागायला वेळच नाही आहे. जाऊ द्या, जसं आहे तसं आहे बा, चालते तसं चालते. घ्या घ्या चहा घ्या आणि त्या दोघींना बोलवा. चला, मी आता ऑफिसला चालला जातो, मला उशीर होऊन राहिला.
दादा नाश्ता, थांबा, नाश्ता बनवून देतो मी. पण काही टिफिन वगैरे काहीच नसते का मग?
रोज तर काही सवय नाही आहे बा, <laughs> खाऊन घेतो बाहेरचंच, रात्री भेटलं तर खातो.
राहू द्या, काही पाहिजे नाही. ठीक आहे, तुमचं तरी स्वयंपाक करायला लावजा तिथे, नाही केला तुम्ही करून खाजा. येतो मग ताई हा.
ठीक आहे, ठीक आहे दादा. मग आता काय, मी बनवला असता, पण मला माहीत नाही तुम्ही इतक्या लवकर जाता. मी सकाळी उठून बनवलं असतं.
नाही नाही ताई, राहू द्या ना. काय एक दिवस काय बापा, तुम्ही पाहुणे आहे. ठीक आहे, येतो हा.
सांग बाई, कमाल आहे बाई पण मंदाची खरंच. काय किती चांगला नवरा भेटला हो, गरम गरम चहा करून पाजून राहिला बायकोले. सांग, माझ्या नशिबात तसं नाहीच आहे. हं? खरंच पण कदर नाही आहे. पण काय इतका चांगला नवरा भेटूनही मंदाला कदर नाही आहे. आमच्या घरी तर ती अजिबात हाताने पाणी घेत नाहीत. हं? कधीच नाही, म्हणजे अजिबात हाताने पाणी घेतच नाहीत ते. प्रियंका पाणी आण, प्रियंका चहा आण. पण तरी बी किती ऐका लागते आणि किती ठसन सहन करायला लागते. पण एवढा चांगला नवरा भेटला, एवढं चांगलं सासर भेटलं. नणंद किती गरीब आहे हो, पुष्पाताई किती गरीब आहे बाई. तोंडाची माशी नाही एवढं पुष्पाताईच्या. पण खरंच म्हणतात लय अगाऊ आहे, पण काय खरंच लयच अगाऊ आहे. त्याच्या अगाऊ बाया मरदी नाही बाई.
बापरे, भूक लागली मला. काही नाश्ता वगैरे आहे नाही काय?
आता कोणता नाश्त्याचा टाइम राहिला, जेवणाचा टाइम होऊन राहिला ना आता. ननदबाई आपल्या उठल्याच नाहीत. ननदबाई, काय केला स्वयंपाक? हे बघ, माझ्याच्याने एवढे कामं होत नाहीत प्रियंका, मला सवय नाही आहे हं. आणि का गं तेजू, तुझ्या मावशीकडे चालली होती ना, तू गेलीच नाही काल पण. मग जाण, तुझी मावशी आहे ना, किती वाट पाहिल ना.
हो, जाते ना. प्रियंका ताई, चला ना माझ्या मावशीकडे.
थांब ना बा, जाऊ ना आता ननदबाईच्या घरात, ननदबाईच्या घरचा आनंद घ्या, मग जाऊ दुसरीकडे. ननदबाई, ननदबाई, तुम्ही उठत नाही लवकर हा. तर तुमचे मिस्टर हातानं चहा बनवतात, हातानं डबा करतात, हातानं सगळं करतात. खूपच सुख आहे हो तुम्हाला हां. तुमचे भाऊ आम्हाला एवढं सुख देतही नाहीत. अच्छा, सकाळी उठून तू किचनमध्ये गेलीच वाटते, श्याम चहा बनवून राहिला त्यावेळेस. आणि बनवते म्हणून काय झालं? नवरा आहे तो माझा. हां, माझी बायको नाही त्याची म्हणून का त्याच्यावरची मोलकरी नाही का मी? हो का? मग आम्ही काय तुमच्या भावाच्या घरच्या मोलकरणी हो काय? तुमचं मायबापाचं करा, तुमचं बी करा, तुमच्या भावाचं बी करा. हां, आम्ही मोलकरणी हो काय? तुम्ही मोलकरी नाही तर? जाऊ दे ना बाई, तुझंच काय करायला लागते? दोन दिवसाची येणं विनाकारण कटकट करते. थांबा ना हो ताई. हे पाय, तू माझ्या संसारात लुडबुड करू नको प्रियंका. माझ्या संसारात नाक नको खुपसू तू काय. हां, तू दोन दिवस पाहुणे आली, पाहुणीसारखी राह. आणि तू डोक्यावर नको चढू जास्तीची. तुला काय करायला लागते का? हा, तुझी कोण जिवारी, तुझी कोण जळली? तू नवरा पुढे करते म्हणून जळली वाटते तुझी. माझी नाही जळत गिळत तुम्हाला. नाही, तुम्ही सारे गावाला खूप सांगता आम्ही असं आम्ही तसं, म्हणून म्हटलं घरी तुम्ही काहीच नाही करत म्हटलं, 12 वाजता उठता. जाऊ दे ना बाई. मंदाताई, तुमच्या जेठाणीच्या घरून येतोच आम्ही. हा, त्या ताई, त्या पोरगा आला तर मग अशी बोलवायला सोन्या सोन्या म्हणे, मामी तुम्ही या म्हणे आमच्या घरी, मम्मीनं बोलावलं म्हणे. काय सोन्या आला का बोलवायला तुम्हाला? काय बाई, खरं माझी जेठाणी इतकी पांचट आहे. आता भावजं आहे माझ्या, लक्षाला बोलवा का चहा प्यायला? वा रे वा, म्हणजे माझ्या चुगला करायला मोकळी वा. जा जा, जाऊन या, जा पिऊन या चहा, तितकंच रिलॅक्स वाटेल मला. जा. हो, ते जातोच म्हणा आम्ही, पण तुम्ही स्वयंपाक करून ठेवा, कारण जेवण मात्र आम्ही इकडेच करणार आहे. म्हणजे आम्ही, तुम्हाला वाटत असेल की आम्ही इच्या मावशीच्या घरी चाललो तेजस्विनीच्या, तर ते आम्ही संध्याकाळी जाणार आहोत. तर आता तर जेवण तुमच्याकडेच आहे. हां, मग म्हणसान सांगितलं नाही. फक्त आम्ही तुमच्या जेठाणीच्या घरून चहा पितो आणि लगेच येतो, नाश्ता पण करत नाही. आणि स्वयंपाकामध्ये छानपैकी मस्त, थांबा थांबा, मला ताईला विचारू दे. ताई, तुम्हाला काय खावंसं वाटते? तुम्ही दोन जीवाचे आहे, तुम्हाला काय खावंसं वाटते? अहो, ननदबाई लाड पुरवतात तुमचे. सांगा पटकन, काय खावंसं वाटून राहिलं?
मला काय <laughs> आता इतकं प्रेमानं विचारूनच राहिली प्रियंका, म्हणून सांगते. मंदाताई, मला खरंच तुमच्या हातचा जिरा राईस खूप आवडते. तुम्ही एकदा केला होता ना, एकदा केला होता तुम्ही आपल्या घरी तिकडे, आपल्या शेगावला आला होता त्यावेळेस. खूप खूपच छान झाला होता. कधी हो? मला तर आठवत नाही. तुझं लग्न राहिलं होतं ना गं, तेव्हा केला होता मंदाताईनं. मंदाताई, तसा जिरा राईस करा ना. आ आणि मस्त पनीरची भाजी, मस्त तेवढंच पाहिजे मला, पोळी नसली तर चालते. आणि तुला गं तेजस्वी, तू तर नवीन नवरी आहे बापा, तुझ्यासाठीच तर पाहुणचार आहे सगळा. तुला काय काय वाटत राहिलं?
मला काय पालक पकोडे खूप आवडतात. म्हणतात ताई, पालक पकोडे करा ना.
हां, ठरलं मग. छायाताईला जिरा राईस आणि पनीरची भाजी, तेजस्वीला पालकाचे पकोडे आणि मला पुरणाची पोळी. मस्त साजूक तूप, पुरणपोळी, दही हे खूप आवडते मला. आणि हो हो, एक मिनटं, मस्त आंब्याचा रस आणि त्याच्यासोबत कुरड्या, एकदम माझं फेवरेट आहे हे. म्हणजे आता एवढं करून ठेवा आणि आम्ही पर्यंत झालं पाहिजे काय. बापरे, मी एकटी करू हे सगळं? तू एकटीच्या होती म्हणजे नाही. काय हरकत आहे, हुशार आहे तुम्ही, करा ना. बापरे म्हणता, आता पूर्णच फसली यार तू तर. बापरे, या तर मला एकलं करायला लावून राहिल्या. आता श्याम पण चालला गेला. काल कसं ऑर्डर केलं होतं मी, आज तर पूर्ण फसला माझा बँड. <laughs> आता येते मजा. थांबो म्हणा मंदे, काल तुझ्या हॉटेलतून जेवण मागवलं तर म्हणा ऑर्डर करून, आज कुठून मागशील म्हणा? आज चांगला पिदाळा पाडतो म्हणा तुया. थांब, जाशील कुठं म्हणा. मला कशी सतावतो म्हणा तिथं आली शेगावात की प्रियंका हे कर, प्रियंका हे ते कर. थांब म्हणा, बदला काढतो म्हणा तुया. म्हणा तू नशिबान तुला गरीब गरीब भेटली म्हणा, बिचारी गरीब गाय आहे ते गाय. पण मी नाही ना गाय, मी तर वाघीण आहोत, फाडून टाकीन. प्रियंका आहे ना मी.